मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantarhoilachprem मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच या मालिकेतील एका पात्रावर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकलेले, तसेच मालिकेतून काढण्याची मागणी सुद्धा करतायत. तर हे पात्र मालिकेत मालिनीच्या मैत्रिणीच्या भूमिकेत दिसणारी सुनीता हे आहे. सुनीता या पात्रावर सध्या प्रेक्षक हे खूपच मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. तिला मालिकेतून काढून टाकावे असं सुद्धा प्रेक्षक म्हणतायत. यासोबतच सुनीता ही मालिनीची एवढी जवळची मैत्रीण आहे तरी सुद्धा मालिनीच्या मुलांना ओळखत नाही. मालिकेचा लेखक हा डोक्यावर पडलाय का? या सुनीताने दुसऱ्यांच्या घरामध्ये एवढं लक्ष नाही द्यावे, स्वतःचं काय आहे ते बघावं असं मालिकेचे प्रेक्षक सध्या म्हणतायत. तसेच या सुनीताला मालिकेतून काढून टाकण्याची सुद्धा मागणी करतायत, नाहीतर मालिका ही बंद करावी असं सुद्धा म्हणतायत. तर मित्रांनो, तुम्ही lagnanantarhoilachprem मालिका पाहता का? तसेच तुमच्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.